नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अब्दुललाट येथील चैतन्य पब्लिक स्कूल येथे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या अध्यक्षतेखाली चैतन्य प्रतिनिधी व उपप्रतिनिधीसाठीची विद्यार्थी मर्यादित सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता सार्वत्रिक निवडणूक इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पार पडली. यामध्ये जवळपास एकोणीस विद्यार्थी उमेदवारांनी सहभाग घेतला होता. संपूर्ण दिवसभरात चुरशीचे मतदान दिसून येत होते. यामध्ये तिसरी ते बारावी पर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांना लोकशाही म्हणजे काय असते, निवडणूक प्रक्रिया कशी असते, आधुनिक काळात यंत्राद्वारे मतदान कसे नोंदवायचे याची ओळख व्हावी या हेतूने दरवर्षी या निवडणूक प्रक्रियेचे आयोजन करण्यात येते, असे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक शरद काळे सर यांनी सांगितले. सकाळच्या सत्रात मतदान प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पडल्यानंतर दुपारच्या सत्रात निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहणारे Bhosale sir, Madne madam, Patange sir, Dhumal sir तसेच केंद्र अध्यक्ष सारंगी सर व झोनल अधिकारी म्हणून काम पाहणारे शरद काळे सर यांच्या उपस्थितीत मतमोजणीचा कार्यक्रम घेऊन विजयी उमेदवारांची घोषणा करण्यात आली. यावेळी रुद्र पाटील, युवराज खामकर, योग पाटील, अनिश काकडे, सार्थक हारगावकर, मनीष म्हात्रे या उमेदवारांनी मंत्रिमंडळात बाजी मारली, तर चैतन्य प्रतिनिधी म्हणून कार्तिक धुमाळ तर उपप्रतिनिधी म्हणून पवन लाड विजयी झाले व विद्यार्थ्यांमध्ये एकच जल्लोष झाला. या कार्यक्रमासाठी संपूर्ण अध्यापक अध्यापिका यांनी परिश्रम घेतले व ही मतदान प्रक्रिया शिस्तबद्ध रीतीने पार पाडली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. विद्यार्थी प्रतिनिधींना मतदान करताना हे छोटे मतदार आपला भावी जीवनातील मतदान प्रक्रिया कशी असते हे जाणून घेण्यासाठी जणू काही प्रशालेमध्ये या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवत ही निवडणूक समजावून घेत आहेत. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. विजयाच्या निकालानंतर हा एकच जल्लोष या चैतन्याच्या प्रांगणामध्ये आपणास दिसून येत आहे फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. यावेळी सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.